थोडंफार काही नाही.
श्री क्षेत्र पोईचा देव.
अतिशय सुंदर असं रम्य असं हे स्थान आहे.
ध्वज निसर्गरम्य.
यायचं का? दंडवत करायला तर हे असं काहीतरी जोडून देतो. बोल काहीतरी, बोल काहीतरी. दंडवत दंडवत दंडवत. दिवसा पाहिजे म्हणून रात्री काय दिसत चंद्र. दंडवत प्रणाम. श्री चक्रपाणीप्रभु प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण आज पोहीचा देव या ठिकाणी आलेलो आहे. तर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या पवित्र पदस्पर्शाने पवित्र झालेले स्थान आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी बीड या ठिकाणी 4 महिने वास्तव्य केलं आणि त्यानंतर स्वामी पाली या ठिकाणी आले. पालीनंतर स्वामी पोईचा देव या ठिकाणी आले आणि नंतर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी लिंबागणेश या ठिकाणी स्वामी इथून गेलेले आणि म्हणून या ठिकाणी एकांकामध्ये स्वामी परिभ्रमण करत असताना या ठिकाणी स्वामी एका चर्मकाराला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी या ठिकाणी सत्यानंद दिला. दोघं पती पत्नी होते आणि या ठिकाणी ते पाणी पिण्यासाठी या ठिकाणी पोई होती आणि या ठिकाणी ते थांबले आणि त्यानंतर त्यांना सत्यानंद देखील झाला. आणि त्यानंतर स्वामी एकांकामध्ये असताना स्वामी इथूनच आंध्र प्रदेश या ठिकाणी सुद्धा स्वामी गेले होते. आणि मग सर्वांना दंडवत प्रणाम. व्हिडिओ कसा वाटला हे अवश्य कळवा. लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.